SEEMABHAG NEWS, सामान्य जनतेचा आवाज.
त्यांनी केला लाखो माणसांचा उद्धार. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, ज्यांनी केला लाखो माणसाचा उद्धार, संघर्षातून मिळवून दिला आम्हाला अधिकार, अशा ज्ञान सूर्याला माझा प्रणाम त्रिवार, अशा ज्ञान सूर्याला माझा प्रणाम त्रिवार. नमस्कार, माझे नाव वैष्णवी संदीप कांबळे, इयत्ता सातवी. सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय गुरुजन आणि भारतीय संविधानाच्या नात्याने जोडलेल्या माझ्या तमाम बंधू आणि भगिनींनो, आज दिनांक चौदा एप्रिल. चौदा एप्रिल ही फक्त एक तारीख नाही, तर ती एका वादळाचा आरंभ बिंदू आहे, एका युगाची सुरुवात आहे, एका जिवंत संघर्षाचा प्रारंभ आहे. ज्या संघर्षाला सुरुवात झाली होती दिनांक चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव या दिवशी, कारण या दिवशी जन्मला होता हजारो वर्षापासून शोषणाच्या दरीत खितपत पडलेल्या एका प्रचंड मोठ्या जनसमुदायाचा महान मुक्तिदाता, तुमचा, माझा आणि या संपूर्ण विश्वात संघर्षाची इच्छा बाळगणारा प्रत्येक व्यक्ती व्यक्तीचा महानायक ज्ञानसूर्य भारतरत्न डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर हे होय. जगामध्ये गरिबी तिथेच आहे जिथे शिक्षण नाही म्हणून. अर्धी भाकरी खा पण आपल्या लेकरांना शिक्षण द्या असा विचार देणारे बाबासाहेब स्वतः वेळ प्रसंगी उपाशी राहून बॅरिस्टर झालेत. ज्या समाजात हजारो वर्षापासून कुणी चौथीपर्यंत शिकला नव्हता, त्या समाजात राहून बाबासाहेब बॅरिस्टर झालेत. केवढा हा भीम पराक्रम, केवढा हा भीम पराक्रम. ते कायद्याच्या ज्ञानातून आपल्या परिवारासाठी प्रचंड पैसा कमवू शकत होते, परंतु या अभ्यासाचा उपयोग त्यांनी स्वतंत्र भारतात कायदेमंत्री होऊन कायदेमंत्री होऊन भा गोरगरीब जनतेच्या उद्धारासाठी केला. चवदार तळ्याचे पाणी देऊन त्यांनी वाढविली स्फूर्ती, चवदार तळ्याचे पाणी देऊन त्यांनी वाढविली स्फूर्ती, संविधान लिहून त्यांनी गाजविली कीर्ती, संविधान लिहून त्यांनी गाजविली कीर्ती. महाड येथील चवदार तळ्याचा संघर्ष, नाशिक येथील काळाराम मंदिरासाठीचा संघर्ष, जाती व्यवस्थेविरोधात पुकारलेले बंड यावर एक नजर टाकली तर बाबासाहेबांचं आयुष्य हे धगधगते अग्निकुंड होते असं वाटावं, असं वाटावं. शिक्षण, समाजकारण, राजकारण, अर्थकारण अशा प्रत्येक क्षेत्रात बाबासाहेबांचे कार्य अचंबित करणारे आहे. अशा ज्ञानसूर्याला वंदन करून मी माझे भाषण संपविते. पण जाता जाता एवढेच सांगते की पण जाता जाता एवढेच सांगते की शेळीसारखा नाही तर वाघासारखी गर्जना करणारा होता तो भीम. शेळीसारखा नाही तर वाघासारखी गर्जना करणारा होता तो भीम. मनुस्मृती दहन करून घटनेचा शिल्पकार झाला तो भीम. मनुस्मृती दहन करून घटनेचा शिल्पकार झाला तो भीम. धन्यवाद. जय भीम, जय संविधान.
वर्गाच्या बाहेर बसून सुद्धा भारतात संविधान गे लिहून गेले. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अनुप्रिता जयप्रकाश जिरगे. समतेचा, बंधुतेचा मार्ग दाखवणारे मार्गदर्शक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज जयंती. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आपण दरवर्षी मोठ्या समारंभाने व आदराने साजरी करतो. बाबासाहेबांचा जय जयकार करतो, कारण त्यांनी केलेले कार्य आपणास प्रेरणादायी देते. लढायला शिकवलं, वादळासमोर ताडायला शिक तांडायला शिकवलं, शिक्षणाचे महत्व सर्व समाजाला शिकवलं. अशा या महामानवास माझे कोटी कोटी प्रणाम. जय भीम. धन्यवाद.